जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध दशक सातवा चतुर्दश ब्रह्मनाम समास चौथा विमळ ब्रह्म निरूपण नाम. श्रीराम समर्थ. ब्रह्मन बाभूळ निर्मळ, पाहता तैसेची पोकळ, अरूप आणि विशाळ मर्यादे वेगळे. एकवीस स्वर्गे सप्तपाताळ, मिळून एक ब्रह्मगोळ, ऐसी अनंत ते निर्मळ व्यापून असे. अनंत ब्रह्मांडा खालते, अनंत ब्रह्मांडा वरुते, तेने विन स्थळ रिते अणुमात्र नाही. जळी स्थळी काष्टी पाषाणी, ऐसी वदे लोकवाणी, तेने विन रिता प्राणी एकही नाही. जळचरास जैसे जळ बाह्यांतरी निखळ, तैसे ब्रह्म हे केवळ जीवमात्रांसी. जळा वेगळा ठाव आहे, ब्रह्माबाहेरी जाता नये, म्हणून उपमा न साहे जळाची तया. आकाशाबाहेरी पळो जाता, पुढे आकाशाची तत्वता, तैसा तया अनंता अंतची नाही. परिजे खंड भेटले, सर्वांगास लिगटले, अति निकटपरी चोरले सकळांसी जे. तयामध्येची असिजे, परितयास नेनिजे, उमजे भास नुमजे परब्रह्मते. आकाशामध्ये आभाळ, तेने आकाश वाटे डहुळ, परिते मिथ्या निवळ आकाशची असे. निहार देता आकाशी, चक्रे दिसती डोळ्यासी, तैसे दृश्य ज्ञानियासी मिथ्यारूप. मिथ्याची परी आभासे, निद्रितास स्वप्न जैसे, जागा झालिया अपैसे बुझो लागे. तैसे आपुले न अनुभवे, ज्ञाने जागृतीसी यावे, मग माईक स्वभावे कळो लागे. आता सोहे कुवाडे, जे ब्रह्मांडा पलीकडे, तेची आता निवाडे उमजोन दावू. ब्रह्म ब्रह्मांडी कालवले, पदार्थासी व्यापून ठेले, सर्वांमध्ये विस्तारले अंश मात्रे. ब्रह्मामध्ये सृष्टी भासे, सृष्टीमध्ये ब्रह्म असे, अनुभव घेता आभासे अंश मात्रे. अंश मात्रे सृष्टी भीतरी, बाहेरी मर्यादा कोण करी, सगळे ब्रह्म ब्रह्मांडोदरी माईल कैसे. अमृतीमध्ये आकाश, सगळे साठवता प्रयास, म्हणून तयाचा अंश बोलिजेतो. ब्रह्म तैसे कालवले, परिते नाही हलवले, सर्वांमध्ये परिसंचले संचलेपणे. पंचभूती असे मिश्रित, परंतु ते पंचभूतातीत, पंकी आकाश अलिप्त असोनी जैसे. ब्रह्मास दृष्टांत न घडे, बुझावया देणे घडे, परी दृष्टांती साहित्य पडे विचारिता आकाश. खं ब्रह्म ऐसी श्रुती, गगन सदृशे हे स्मृती, म्हणून ब्रह्मास दृष्टांती आकाश घडे. काळीमा नसता पितळ, मग ते सोनेची केवळ, शून्यत्व नसता निवळ आकाश ब्रह्म. म्हणून ब्रह्म जैसे गगन, आणि माया जैसा पवन, आढळे परी दर्शन नव्हे त्याचे. शब्दसृष्टीची रचना होत जात क्षण क्षणा, परंतु ते स्थिरावेना वायूच ऐसी. असो ऐसी माया माईक, शाश्वत ते ब्रह्म एक, पाहो जाता अनेक व्यापून आहे. पृथ्वीसे भेदून आहे, परी ते ब्रह्म कठीण नव्हे, दुजी उपमा न साहे तया मृदुत्वासी. पृथ्वीहुनी मृदु जळ, जळाहुनी तो अनळ, अनळाहून कोमळ वायू जाणावा. वायूहून ते गगन, अत्यंतची मृदू जाण, गगनाहून मृदू पूर्ण ब्रह्म जाणावे. वज्रास असे भेदिले, परिमृदुत्व नाही गेले, उपमेरहित संचले कठीण ना मृद. पृथ्वीमध्ये व्यापून असे, पृथ्वी नासे ते न नासे, जळ शोषे ते न शोषे जळी असोनी. तेजी असे परी जळेना, पवनी असे परी चळेना, गगनी असे परी कळेना परब्रह्म ते. शरीर अवघे व्यापले, परी ते नाही आढळले, जवळीच दुरावले नवल कैसे. सन्मुखची चहूकडे, तयामध्ये पाहणे घडे, बाह्यांतरी रोकडे सिद्धची आहे. तयामध्येची आपण, आपणास बाह्य ते जाण, दृश्या वेगळी खूण गगनासारिखी. काही नाहीसे वाटले, तेथेची ते कोंदाटले, जैसे न दिसे आपले आपणची धन. जो जो पदार्थ दृष्टी पडे, ते त्या पदार्था ऐलीकडे, अनुभवे हे कुवाडे उकलावे.
मागे पुढे आकाश, पदार्थे विन जो पैस, पृथ्वी विन भकास एक रूप. जे जे रूप आणि नाम, तो तो नाथिलाच भ्रम, नाम रूपातीत वर्म अनुभवी जाणे. नभी धुम्राचे डोंगर, उचलती थोर थोर, तैसे दावी वोडंबर माया देवी. ऐसी माया अशाश्वत, ब्रह्म जाणावे शाश्वत, सर्वाठाई सदोदित भरले असे. पोथी वाचू जाता पाहे, मातृकांमध्येची आहे, नेत्री निघोनी राहे मृदपणे. श्रवणे शब्द ऐकता, मने विचार पाहता, मना सभ्याय तत्वता परब्रह्मते. चरणे चालता मार्गी, जे आढळे सर्वांगी, करे घेता वस्तू लागी आडवे ब्रह्म. असो इंद्रिय समुदाव, तयामध्ये वर्ते सर्व, जाणो जाता मोडे हाव इंद्रियांची. ते जवळीच असे, पाहो जाता न दिसे, न दिसोन वसे काही एक. जे अनुभवेची जाणावे, सृष्टीचेनी अभावे, आपुलेन स्वानुभवे पाविजे ब्रह्म. ज्ञानदृष्टीचे देखणे, चर्मदृष्टी पाहो नेने, अंतर्दृष्टीची खुने अंतर्वृत्ती साक्ष. जाणे ब्रह्म जाणे माया, जाणे अनुभवाच्या ठाया, ते एक जाणावी तुर्या सर्व साक्षिणी. साक्षत्ववृत्तीचे कारण, उन्मनी ते निवृत्ती जाण, जेथे विरे जाणपण विज्ञान ते. जेथे अज्ञान सरे, ज्ञान तेही नुरे, विज्ञान वृत्ती मुरे परब्रह्मी. ऐसे ब्रह्म शाश्वत, जेथे कल्पनेसी अंत, योगी जाना एकांत अनुभवे जाणावा. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे विमळब्रह्मनिरूपणनाम समास चौथा. जय जय रघुवीर समर्थ.